सुख कळले ही मालिका ज्या वेळेला मला विचारली गेली त्यावेळेला मी एका क्षणामध्ये हो म्हणलं होतं आणि याला केदार शिंदे इकडे आहेत आणि मला जनरली लोकांनी खूप असं पॉप्युलिस्टिक चॉईसेस कधी करताना पाहिलेलं नाहीये याचं कारण असं की मी खर तर प्रायोगिक नाटक करणारा माणूस आहे आणि मी नाटकात रममान होणारा माणूस आहे पण तरी सुद्धा ज्या वेळेला एखाद्या गोष्टीचं वेगळेपण आपल्याला जाणवतं किंवा जिकडे सोल आहे या गोष्टीमध्ये असं जाणवतं तिथे माझा कायम कोढा गेलेला आहे मला uh, केदारनाथांनी जेव्हा या मालिकेविषयी सांगितलं त्यावेळेला इमिजिएटली आपल्याला काहीतरी वाईप देतात आणि असं वाटतं की ह्या गोष्टीचा एक भाग होणं आत्ता गरजेचं आहे uh, आपल्याला आयुष्यामध्ये खूप वेगवेगळे चॉईसेस असतात uh, त्यावेळेला टेलिव्हिजनच का किंवा सिनेमाच का किंवा नाटकच का प्रत्येक वेळेला एखादी गोष्ट ठरवताना कलात्मक दृष्टीने आपल्याला एक आत्मधनं एक कॉल येतो की मला ह्या गोष्टीचा भाग व्हायचा आहे सुषमा मॅडम आय एम सिरियसली सेईंग दिस इट्स नॉट एक्झॅजरेटिंग एनिथिंग बट इमिजिएटली द आन्सर इन माय माइंड वॉज येस आय हॅव टू बी अ पार्ट ऑफ दिस माधव कामेरकर या व्यक्तिरेखेच्या बद्दल जर का सांगायचं झालं तर हा अत्यंत सर्वसामान्य माणूस आहे बँकेमध्ये नोकरीला असलेला माणूस आहे त्याची सुद्धा छोटी छोटी स्वप्न आहेत अम्बिशन्स आहे आणि जसा एका करत्या पुरुषाला आपल्या फॅमिलीला आपण एका चांगल्या पोझिशनवरती घेऊन जाऊ अशी एक स्वप्न असतात तशाच पद्धतीचं स्वप्न या माधवचं आहे आणि मात्र या गोष्टीमध्ये मला जे अट्रॅक्ट करतं जे खेचून घेतं ते म्हणजे माधवचा एक प्रॉब्लेम आहे तो म्हणजे मला असं वाटतं की माधव हा पीपल प्लीजर आहे म्हणजे लोकांनी त्याच्याविषयी चांगलं बोलावं किंवा तो सतत हे धडपड करतोय की मी हा चांगला माणूस आहे आणि मला सगळ्यांनी चांगलंच बोललं गेलं पाहिजे ह्या नादामध्ये कुठेतरी निर्णय चुकतात किंवा त्या प्रेशर सहन होत नसल्याने काही गोष्टी होतात आणि त्याच्या आयुष्यामध्ये संकटात येत जातात आणि त्यावेळेला जी खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभे राहते ती म्हणजे मिथिला आणि मला वाटतं की त्या दोघांचं नातं हे इतकं इतकं घट्ट आहे की मला असं वाटतं न बोलता सुद्धा अनेक गोष्टी एकमेकांच्या कळतात आणि या आम्हाला एकमेकांच्या म्हणजे काम जेव्हा आम्ही करायला घेतलो त्यावेळेला सुद्धा असं जाणवतं की आत्ता या टेकमध्ये सुद्धा एकमेकांच्या प्रती काहीतरी वाटतंय जे कधी कधी आपल्याला शब्दात नाही सांगता येत सो ही पॉवर या गोष्टीची आहे आणि त्याच्यासाठी मला कलर्स मराठीचे आणि केदार शिंदेचे मला मनापासून आभार मानेल थँक्यू सो मच फॉरिंग